माझ्या प्रिय बाळा, आता तुझे सर्व भोग संपणार आहेत. ज्या बातमीची तू वाट बघत होतास ती बातमी आता तुला मिळणार आहे. होय, तुझी सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे. कोणी ठरवूनही आता तुझं नुकसान करू शकणार नाही. देव काय म्हणतोय ते एकदा मन लावून ऐक. तुझ्या सर्व इच्छा, सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचा तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर श्री swami samarth असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, रात्री झोपण्याआधी देवाचं नाव घेतल्याने काय घडतं हे तुम्हाला माहीत आहे का? अंथरुणात पडल्यावर देवाचं नामस्मरण करत तुम्ही झोपत असाल तर समजा तुमचं आयुष्य बदलत आहे. कधी तुम्ही लक्ष दिलंय का? दिवसभर कितीही गोंधळ, चिंता, धावपळ असू द्या, पण जेव्हा आपण अंथरुणावर पडतो तेव्हा सगळं शांत होतं. देह थकलेला असतो, मन गोंधळलेलं असतं आणि त्यावेळी जर एखाद्याच्या ओठांवर देवाचं नाव असेल तर समजा त्या माणसाच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात होते. होय मित्रांनो, रोज झोपण्याआधी आणि उठल्याबरोबर जर तुम्ही देवाचं नाम घेत असाल तर हे हलक्यात घेऊ नका, कारण तुम्ही त्या क्षणी केवळ जप करत नाहीत तर देवाशी जोडलेली ऊर्जा आपल्या शरीरात, मनात आणि आत्म्यात जागवत असता. झोपण्याआधीचा क्षण हा का खास असतो? आपलं अवचेतन मन सर्वात जास्त सक्रिय होतं. झोपण्याच्या पाच मिनिटापूर्वी आणि उठल्यावरच्या पाच मिनिटात जे विचार आपण त्या क्षणी मनात आणतो ते थेट आपल्या अवचेतनात कोरले जातात आणि तेच विचार आपल्या आयुष्याला दिशा देतात. म्हणून जे लोक झोपण्याआधी देवाचं नाव घेतात ते देवाच्या ऊर्जेला अवचेतनात साठवतात. त्यामुळे त्यांचं मन शांत राहिलं, भीती, नकारात्मकता, चिंता दूर होते. नामस्मरण म्हणजे फक्त देवाचं नाव म्हणणं नाही, ते म्हणजे देवाच्या उपस्थितीचा अनुभव घेणं आहे. राम, कृष्ण, शिव, गणपती, लक्ष्मी, साई, हनुमान, श्री swami samarth कोणतंही नाव म्हणा, पण भावना पवित्र ठेवा आणि आपल्या भगवंतावर, आपल्यावर विश्वास ठेवा. मित्रांनो, देवाचं नाम हे स्पंदन आहे, कंप आहे, ऊर्जा आहे. प्रत्येक नावात एक विशिष्ट कंपन असतं जे आपल्या मनाच्या लहरी शांत करतं. झोपण्याआधी हे कंपन शरीरात आणि आत्म्यात प्रवेश करतं.
झोप खोल लागते, मनातील भीती निघून जाते. दुसऱ्या दिवशी उठल्यावर नवा उत्साह येतो आणि देवाशी जोडलेपण जाणवतं. तुम्ही म्हणाल हे सगळं अध्यात्म आहे, पण मित्रांनो, विज्ञानही हेच सांगतं. झोपण्याआधी मंत्र किंवा नाम म्हणणे मनाचं फ्रिक्वेन्सी शांत करणे आहे. जेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ म्हणता तेव्हा तुमचं ब्रेन अल्फा किंवा थेटा फ्रिक्वेन्सीमध्ये जातं आणि हीच फ्रिक्वेन्सी ध्यानाच्या वेळी मिळते. याच अवस्थेत मेंदू आत्मिक ऊर्जा शोषून घेतो. आपल्याला झोप चांगली लागते, रक्तदाब संतुलित राहतो आणि निगेटिव्हिटी, नकारात्मक विचार दूर होते. मित्रांनो, मन शांत राहतं, काळजी कमी होते, मनशांती लाभते, नकारात्मकता नाहीशी होते, निगेटिव्ह शक्ती आपल्या जवळ येत नाही, शांत झोप लागते आणि मन ताजेतवाने होते. मित्रांनो, आपली सकारात्मक ऊर्जा वाढते. सकाळी उठल्यावर आपला मूड हे फ्रेश असतो आणि नवीन प्रेरणा देत असतो. हळूहळू आपला आत्मा जागृत होतो आणि देवाची अनुभूती आपल्याला मिळते. जिथे देवाचं स्मरण असतं तिथे दारिद्र्य कधीच राहत नाही. मित्रांनो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. जे तुमचं मन आपोआप आठवतं, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्याचं नाव घ्या. संकटांपासून मुक्ती हवी असेल तर भगवंताचे नामस्मरण करा, जसंच हनुमानाचं नामस्मरण, धनप्राप्तीसाठी लक्ष्मीचं नामस्मरण, आरोग्यासाठी दत्तगुरूंचं नामस्मरण, मनशांतीसाठी साई नामाचं नामस्मरण आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी शिवनामाचं नामस्मरण. मित्रांनो, कोणत्याही भगवंताचे नामस्मरण करा, पण अगदी मनापासून विश्वास ठेवून. हा विश्वास असेल तर ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भगवंताचं जो तुम्ही नामस्मरण करता तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये एकदा टाईप करा. मित्रांनो, पहा, नामस्मरण केल्याने साक्षात अनुभव असा मिळतो की माझा भगवंत माझ्या पाठीशी, माझ्या सोबत, माझ्या समक्ष उभा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा एक मिनिट शांत बसा आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनातला सारा गोंधळ देवाच्या चरणी अर्पण करा. मन शांतपणे देवाचं नाम घ्या.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नाव घेताना स्वतःला देवाजवळ जात असल्याची कल्पना करा. जसं मन हळूहळू शांत होतंय तसं झोप स्वतःहून लागेल. देवाचं नामस्मरण हे अवचेतन संवादाचं साधन आहे. तुम्ही देवाशी संवाद साधत असता तेव्हा देव तुमचं जीवन आपल्या हातात घेतो. कधी कधी काही संकटे टळतात, काही अडचणी सहज सुटतात, काही लोकांचा स्वभाव बदलतो. हे सगळं योगायोग नाही, ते देवाचं नाम कार्य करत असतं. ज्याच्या ओठावर सदा सर्व काळ देवाचं नाव असतं त्याचं रक्षण स्वतः देव करत असतो. असं मी नाही म्हणत, तर अनेक लोकांचा साक्षात अनुभव आहे. मला झोपण्याआधी भगवंताचे नाम घेतल्याशिवाय झोप लागत नाही असं त्यांचं म्हणणं. आणि खरंच त्यांचं आयुष्य हे शांत आणि आनंददायी होतं. मित्रांनो, देवाचं नाव घेणं ह्यासाठी काहीही रॉकेट सायन्स लागत नाही. आपण जिथे आहोत, ज्या परिस्थितीत आहोत, जसे आहोत तिथे आपण भगवंताचे नामस्मरण घेऊ शकतो, कारण भगवंत आपल्या नेहमी पाठीशी असता. जर तुम्ही सहमत असाल तर हा संदेश पाच जणांना शेअर करा आणि आशीर्वाद प्राप्त करा.